श्री स्वामी समर्थ. Swamini's Lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा, गणपती बाप्पाच्या आगमनासाठी मी सुंदर असं दार आणि घर सजवलेलं आहे. तर प्रत्येकाच्याच घरामध्ये अशी तयारी जोरदार सुरू असणार आहे. तर सकाळी सकाळी लवकर रांगोळी वगैरे काढून घेतली, दारामधली देवपूजा करून घेतली आणि त्यानंतर राहिलेली तयारी केली गणपती बाप्पाच्या आगमनाची. तर समर्थ इथं नसल्यामुळे मलाच गणपती आणायसाठी ह्यांच्याबरोबर जावं लागणार होतं, कारण टू व्हीलरच घेऊन जाणार होतो आम्ही. फोर व्हीलरला खूप गर्दी होती खाली. तर सगळी आधी पूर्वतयारी करून घेतली. म्हटलं घरी आल्या आल्या लगेच गणपती बाप्पाला आसनावरती ठेवायला येईल आपल्याला, म्हणजे विराजमान करता येईल. त्यासाठी गणपती बाप्पाच्या अगोदर सगळी तयारी करून घेतली. समयांमध्ये तेल घालण्यापासून ते स्वास्तिक काढण्यापर्यंत किंवा मंगल कलशाची, आपलं जो कलश आपण स्थापन करणार असतो त्या कलशाची सगळी स्थापना वगैरे करायसाठी सगळं टोटली सामान जे आहे ते व्यवस्थित काढून ठेवलं होतं. म्हणजे आलं की आपल्याला डायरेक्ट बाप्पाला इथं आसनावरती बसवून पूजा वगैरे करता येईल आणि पटकन आपल्याला सगळं करता येईल. आणि 12च्या आत मला सगळं उरकायचं होतं, अशी माझा अट्टाहासच होता. तर 11:45ला माझं सगळं झालं होतं. इकडे बघू शकताय, छान असं मी ज्या हाताने केलेल्या होत्या ना त्या समया आसन, तर ते त्याच्यावरतीच मी समई ठेवलेल्या आहेत प्लेटमध्येच. कसं आहे, तेल थोडं का होईना पण समयांमधलं खाली येतच, त्यामुळे मी त्या ह्याच्यात ठेवलं. आणि माझी सगळी पूर्वतयारी झाल्यानंतर आता मी निघालेली आहे मार्केटमध्ये. आता मला बाकीचं काही काही खरेदी पण करायचं होतं आणि त्याचबरोबर गणपती बाप्पाला पण घरी घेऊन यायचं होतं. तर आम्ही टू व्हीलरवरतीच गेलो दोघं पण आणि नेमकं आम्ही निघलो त्याच्या अगोदरपासूनच थोडासा तो पाऊस चालूच होता. आज आमचा बुधवार म्हणलं की ह्यांना सुट्टीचा दिवस असतो, तरीसुद्धा आज काम चालूच होतं. गणपती बाप्पा येणार होते तरीसुद्धा.
तर त्यांना पण साईटवर जायचं होतं. मग मला गणपती बाप्पा आणून देऊन मग त्यांनी साईटवरती जाणार होते. तर इकडे माझं सगळं मी तयारी करून घेतली आणि स्वयंपाकसुद्धा निम्मा अर्धा झाला होता आणि आता आम्ही निघालो आहोत गणपतीला आणण्यासाठी. तर बाप्पाच्या आगमनाची सगळी तयारी करून ठेवली. औक्षणाचं ताटसुद्धा सगळं रेडी करून ठेवलं होतं. म्हटलं आले की पहिलं लगेच बाप्पांना घरात घेता येतं आणि आले आले आसनावरती बसून लगेच पूजापाठ करून घेता येईल. तर आलो आहोत आम्ही गणपतीच्या म्हणजे तिथं स्टॉल लागले होते ना, तर त्या स्टॉलवरती तर भरपूर असे छान छान सुंदर मूर्त्या होत्या. त्यातलीच एक आम्ही सिलेक्ट केली. आणि इकडं बघा, पुण्याला असताना गणपती अगोदरच बुकिंग करावा लागायचा, पण इथं तसं नाही. आदल्या दिवसापासून स्टॉल लागतात आणि गणपती म्हणजे ज्या दिवशी यायचं आहे ना त्याच दिवशी 100% लोकं खरेदी करून गणपती घेऊन जातात. म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशीच. आदल्या दिवशी क्वचितच एखादं ज्यांना काही ऑफिसला जात असतील, वेळ नसेल, तीच लोकं फक्त आदल्या दिवशी गणपती आणतात. नाहीतर आमच्याकडं कंटिन्यू सगळे लोकं जे आहेत ते आजच्या दिवशीच गणपती आणतात. बुकिंग वगैरे काहीच करत नाहीत. डायरेक्ट जायचं आणि खरेदी करून घेऊन यायचं असं असतं. इकडे पटकन मी आले घरामध्ये, लगेच घर उघडलं. त्यानंतर बाप्पाचं औक्षणाची तयारी. तर औक्षण वगैरे सगळं म्हणजे ताट वगैरे करून ठेवलं होतं अगोदरच. तोपर्यंत हे आतमध्ये आले, त्यांचे पाय धुतले, बाप्पाच्या डोळ्याला पाणी लावलं, ह्यांच्या डोळ्याला पाणी लावलं, ह्यांना गंध लावला, बाप्पांनासुद्धा गंध लावला. आणि अशा पद्धतीनं आम्ही दरवर्षी मी ह्याच पद्धतीनं गणपती बाप्पाचं स्वागत करत असते. गणपती बाप्पाला पण हळदी कुंकू अक्षदा वाहिले, चरणावरती सुद्धा वाहिले आणि झालेलं आहे मस्त असं औक्षण. तर समर्थ नसला की घरामध्ये दोघंच असतो आम्ही आणि मग काय होतं, असं काय करायचं म्हटलं की खूप हे होतं. मुलं घरामध्ये असल्याशिवाय आपल्याला कुठल्याही गोष्टीला रस नसतो. म्हणजे जो उत्साह असतो ना तो मुलं घरामध्ये असल्यानंतर तो वेगळाच असतो. तर तो समर्थ नसल्यामुळे आणि समर्थला आजची एकाच दिवसाची सुट्टी होती, त्यामुळे समर्थ काय आता आला नाही, पण पुढच्या आठवड्यामध्ये येईल तो. म्हणजे विसर्जनाच्या वेळेस सुट्ट्या आहेत त्याला भरपूर, तर तो 2 दिवस आधी येतो म्हटलं आहे. मुलं घरामध्ये असल्याशिवाय गजबजाट वाटत नाही किंवा कितीही आपण काहीही केलं तरी असा सण उत्साह असा असल्यासारखं वाटत नाही. पण त्यातनं गणपती बाप्पाचं आगमन खूप छान झालं आणि दोघांनी का होईना पण आम्ही मस्त असं आगमन केलं गणपती बाप्पाचं. जल्लोषात गणपती बाप्पाला घरी आणलं. आता करायची आहे गणपती बाप्पाची स्थापना. बघा, कधीही गणपती आणल्यानंतर अगोदर सगळी पूर्वतयारी करून घ्यायची आणि डायरेक्ट बाप्पाला बाहेर आणले की डायरेक्ट बाप्पाला आसनावरती बसवायचं, इथं तिथं कुठंही ठेवायचं नाही. त्यामुळे औक्षण झाल्यानंतर बाप्पाला डायरेक्ट आपण चौरंगावरतीच आसनावरतीच हे करायचं.
आता त्यानंतर बघा आता गणपती बाप्पाची पूजेची तयारी. आपण आचमन करून घ्यायचं, संकल्प सोडायचा. संकल्प सोडण्यासाठी अक्षदा, एक फूल, त्यानंतर हळदी, कुंकू आणि पाणी हे सगळं हातामध्ये घ्यायचं. आणि आपल्या जी म्हणजे आपण नेहमी आपण संकल्प कसा सोडतो, आपल्या मनातली इच्छा बोलायची. आपण ज्या बी देवाला म्हणजे गणपती बाप्पाला आपल्या घरामध्ये स्थापन करणार आहोत तर ते बोलायचं, आपलं गोत्र बोलायचं, आपलं नाव बोलायचं आणि अशा रीतीने आपला संकल्प सोडायचा असतो. म्हणजे बाप्पाची स्थापना खऱ्या अर्थाने इथूनच स्थापनेला सुरुवात होते. त्यामुळे नेहमी कधीही कुठल्याही देवतेची स्थापना करायची असेल तर अशाच पद्धतीनं केली जाते. आणि गणपती बाप्पाला बोलायचं की आता 10 दिवस घरामधले तुम्ही माझ्या सदस्य आहात, त्यामुळे तुम्ही माझ्या घरामध्ये जी मी सेवा करते ती आनंदाने स्वीकारा. माझ्या घरातल्या सर्व माणसांना आरोग्य, आयुष्य, भरपूर आयुष्य, आरोग्य, मुलाबाळांना चांगली बुद्धी हे सगळं द्या. आणि जी चुकलं असेल तर ते माझं असेल आणि बरोबर असेल तर ते तुमचं असेल, असं सगळं हे करून माफी मागून आपल्या बाप्पाच्या पूजेला सुरुवात करायची. त्यानंतर सुपारी किंवा आपल्या देवघरातला गणपती बाप्पा घ्यायचा, त्या गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा. ह्या गणपती बाप्पाला अभिषेक नाही घालायचा, आपल्या देवघरातल्या गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा. आणि त्यानंतर बघा गणपती बाप्पाची स्थापना करायची. तर आता तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतेच कशी स्थापना केली जाते. पाठीमागं पण मी व्हिडिओ केलेला आहे, पण आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवते गणपती बाप्पाची स्थापना मी कशा पद्धतीनं दरवर्षी करत असते. सुरुवातीला पाण्याने अभिषेक घालून घेतला, त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालून घेतला बाप्पाला, त्यानंतर परत एकदा पाण्याने अभिषेक घालून घेतला, बाप्पाला चांगलं स्वच्छ असं पुसून घेतलं आणि त्यानंतर विड्याच्या पानावरती बाप्पाला थोडीशी अक्षता ठेवून त्यावरती बाप्पाला विराजमान केलं. उजव्या साईडला गणपती बाप्पाच्या मोठा गणपती बाप्पा आहे ना, त्यांच्या उजव्या साईडला ती मूर्ती आहे ना ती स्थापन केली. तर मूर्ती तुमच्याकडे छोटी नसेल तर तुम्ही सुपारीसुद्धा करू शकताय. तर अशा पद्धतीनं ही झाली मूर्तीची स्थापना. आता मूर्तीमध्ये प्राण आणण्यासाठी आपल्याला काय करायचं असतं तर आपल्याला दुर्वा घ्यायच्या असतात आणि दुर्वा ज्या घेऊन आपल्या हृदयाला हात लावायचा, गणपती बाप्पाच्या हृदयाला दुर्वा लावायच्या आणि गणपती बाप्पाच्या ह्याच्यामध्ये बोलून आपण हे आणायचं, मूर्तीमध्ये प्राण आणायचं, त्याला प्राणप्रतिष्ठापना म्हणतात. तर मूर्तीमध्ये प्राण आणण्यासाठी आपल्याला काय काय बोलायचं असतं तर गणपती बाप्पाला सांगायचं की आज तुम्हाला मी आपल्या घरामध्ये 10 दिवस तुम्ही माझ्या मुलासारखं माझ्या घरामध्ये माझ्या मुलासारखं म्हणजे माझ्या घरातला एक सदस्य आहात तुम्ही आणि तुम्ही माझ्या घरामध्ये आनंदाने राहा आणि मी जी सेवा करते ती तुम्ही स्वीकारा आणि माझं जर काय चुकलं असेल सेवेमध्ये जर माझं काही चूक भूल झाली असेल तर नेनतपणे समजून मला क्षमा करा. आणि आपल्या घरामध्ये एक पाहुणा किंवा एक सदस्य आपल्या घरचा 10 दिवस जी मी भाजी भाकरी करेन, जी मी तुम्हाला नैवेद्य दाखवेल तो गोड मानून घ्या आणि माझ्या मुलाबाळांना, लेकराबाळांना चांगली बुद्धी द्या, चांगलं आरोग्य द्या, भरपूर आयुष्य द्या, असं सगळं मागायचं आणि मूर्तीमध्ये प्राण आणायचा. आणि दुर्वाचा हे करायचं बरं का मूर्तीला प्राण आणण्यासाठी. म्हणजे मूर्तीमध्ये अगोदर जे आपण मार्केटमधून मूर्ती आणलेली असते ती फक्त मूर्ती असते, पण ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये गणपती बाप्पाला आणतो, ज्यावेळेस आपण स्थापन करतो, त्यावेळेस मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करतो ना, त्यावेळेस खरी ती मूर्ती आपल्या घरामध्ये जिवंत असते. तर असं असतं, म्हणून प्राणप्रतिष्ठापना करणं खूप गरजेचं असतं. आता बघा बऱ्याचशा घरांमध्ये ब्राह्मण काका आणूनच स्थापना केली जाते, पण ज्यांना माहिती नाही त्यांनी अशा पद्धतीनं करायची स्थापना. तर आता आपण त्या गणपती बाप्पाला अभिषेक घालून घेतलेला आहे. ह्या गणपती बाप्पाच्या फक्त अंगावरती थोडं थोडं पाणी शिंपडायचं आणि दुर्वा घेऊन आपल्या हृदयाला डावा हात लावायचा आणि बाप्पाच्या हृदयाला उजवा हात लावायचा दुर्वाने आणि मूर्तीमध्ये प्राण आणायचे. मग ती मूर्ती आपल्या घरामध्ये आपल्या मुलांसारखं, म्हणजे आपल्या घरातला सदस्य आहे यासारखी ती वावरत असते. त्यामुळे बघा आता ह्या दिवसामध्ये गणपती जोपर्यंत आपल्या घरामध्ये आहे तोपर्यंत घरामध्ये कलह, कालवा, किरकिर अजिबात करायची नाही. घरामध्ये शांतता राखायची. घरामध्ये दोन्ही टाईम गणपती बाप्पाची आरती करायची आणि जो तुम्ही भाजी भाकरी, जो गोडाचा नैवेद्य असेल, तुम्ही काहीही जे बनवलेलं असेल ते सर्वात अगोदर गणपती बाप्पाला दाखवायचं आणि त्यानंतर मग आपण जेवायचं. आणि आरती 2 टाईम नक्की करायची बघा ताईंनो, आरती करायची विसरायची नाही. 2 टाईम गणपती बाप्पाची आरती आणि गणपती बाप्पाच्या आरतीबरोबर आणखीन 2 आरत्या घ्यायच्या असतात आपल्याला, एक ती शंकराची आणि एक ती आपल्या देवीची, आणि चौथी आरती ती आपल्या आवडीच्या देवताची. पहिली आरती आपल्या गणपती बाप्पाची, दुसरी आरती शंकराची, तिसरी आरती आपल्या देवीची म्हणजे कुलदेवीचे दुर्गे दुर्घट भारी, आणि त्यानंतर आवडीच्या देवताची एखादी आरती करायची. आणि त्या आरत्या झाल्यानंतर मग आपण थोड्या वेळ बसून सर्वांना प्रसाद वगैरे देऊन त्यानंतर मग आपण जेवण करायला बसायचं. तर अशा पद्धतीनं रोज नित्यनियमाने घरामध्ये धूप, दीप, नैवेद्य, आरती असायलाच पाहिजे. घरामध्ये एकदम 10 दिवस आता जेवढी शांतता राखता येईल तेवढी शांतता राखायची. कारण बघा आपले बुद्धीचे दैवत आपल्या घरामध्ये आलेले असतात, त्यांना शांतता हवी असते. त्यांना घरामध्ये भांडण, ज्या घरामध्ये बघा शांतता असेल, ज्या घरामध्ये संस्कार असतील त्या घरामध्येच कुठलीही देवता किंवा कुठलीही हे असेल तर वास करत असतात. त्यामुळे बघा आपल्या घरामध्ये शक्यतो जेवढी शांतता ठेवता येईल तेवढी ठेवायची. वातावरण नेहमी प्रसन्न ठेवायचं घरातलं. दोन्ही टाईम धूप, दीप, आरती झाली पाहिजे.
आणि वातावरण प्रसन्न ठेवले की गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्नच होऊन जाणार आहेत. त्यामुळे अशा पद्धतीनं बघा आता माझी प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे. जेवढे जेवढे गणपती बाप्पाचे अवयव आहेत, कान, नाक, डोळे, हात, पाय, ह्या सगळ्यांना मी दुर्वा लावून घेतला आणि मूर्तीमध्ये प्राण आणलेला आहे. आणि छान अशी माझी सगळी सुंदर अशी पूजा झाली गणपती बाप्पाची. आता तुम्हाला जवळनं मी पूजा दाखवते. तर बघू शकता अशा पद्धतीनं साधं सिंपल डेकोरेशन केलं. लायटिंग मी संध्याकाळी लावली, लायटिंग फक्त लावायची राहिली होती. जो बॉक्स होता तो पोटमाळ्यावरती होता, तो काही माझ्या हाताला येत नव्हता, त्यामुळे मी ते लायटिंग राहिली होती, तर ती संध्याकाळी लावली. खूप छान दिसत होतं. अगदी सिम्पलच डेकोरेशन केलेलं आहे, पण खूप सुंदर दिसत होतं. आणि बघू शकता ही जी वस्त्रमाळ बाप्पाच्या गळ्यामध्ये दिसते ना, ती मी माझ्या स्वतःच्या हातानेच बनवलेली आहे. आणि असं भरपूर काही मी बनवलेलं आहे डेकोरेशनचं सामान स्वतःच्या हाताने. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पुढे दाखवेनच काय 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 गौरी गणपतीसाठी म्हणजे डेकोरेशनसाठी काय काय बनवलेलं आहे. लोकरीचं मला विणायला पण येतं. सर्व गुणसंपन्न आहेत माझ्या अंगामध्ये, सगळे गुण आहेत. फक्त आता असं होतं की वेळेनुसार आता टाईम मिळत नाही काही गोष्टी करायला. तर इकडे बाप्पाचा नैवेद्य वगैरे दाखवून घेते. आता आमच्याकडं पार भरायची पद्धत आहे बघा. पार भरायची म्हणजे बुंदीचे लाडू असेल, करंजा असेल, प्रत्येक बेसन लाडू असेल, रवा लाडू असेल, अनारसे असतील, असं जे जे पदार्थ असतात ना, प्रत्येक घरामध्ये एक पदार्थ बनवला जातो आणि बाप्पाला असं पार भरला जातो. म्हणजे बाप्पाच्या पुढं असं ताट भरून ठेवायचं असतं. तर दरवर्षी माझा बुंदीच्या लाडूचा पार असतो. तर ह्यावेळेस कसं झालं, मी ठरवलं होतं की मोतीचूरचे लाडू मार्केटमधून आणायचे आणि त्याचाच पार भरायचा, असं चाललेलं होतं माझं. आणि नेमकं आम्ही मार्केटमध्ये गेलो खरं, पण पाऊसच एवढा जोराचा आला आणि ते लक्षातच राहून गेलं, म्हणजे लक्षातच आलं नाही माझ्या ते पार भरायचं, लाडू आणायचे. तर उद्या भरते मी आता, आज नाही भरलं तरी उद्या भरलं तरी चालतंय. मग मी काय केलं, ते लक्षात नाही आलं आणि हे तर गेले होते लगेच साईटवरती, त्यामुळे मग माझं पार भरायचं राहून गेला. तर म्हटलं आता उद्या भरून घेऊया. नैवेद्य दाखवला, सगळं केलं आणि रीतसर आरती वगैरे करून घेतलेली आहे. तर छान अशी आरती बिरती झाली. त्यानंतर मग आम्ही निवांत 3-3:30ला जेवण केलं, कारण हेच आले नव्हते. तर बघा असं झालं आमच्या गणपती बाप्पाचं आगमन. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.